अनेक बाबीवर आपण प्रश्न उपस्थित केलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामधला एकंदरीत अभ्यास केल्यानंतर महाराष्ट्राच्या स्तरावरती महायुतीची समन्वय समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समन्वय समितीमध्ये बी जे पी आहे, शिवसेना शिंदे गट आहे, नंतर अजित पवारांचा गट आहे आणि आर पी आणि अन्य मित्रपक्षांचा गट आहे. आणि ही समन्वय समिती जे आपण विधानसभेबाबत बोलताय की जे आमचं मुंबईमध्ये सुद्धा मेळावा झाला महायुतीचा, तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते, मंत्री महोदय होते दोन्ही पक्ष, तिन्ही पक्षांचे. असं असताना त्या ठिकाणी एकच घोषणा केली गेली की महायुती, आणि ह्या महायुतीमधून सगळ्यांनी असं ठरवलं की कोणी काही बोलो, अगदी खालच्या स्तरावर जरी जाऊन काही नेते मंडळी बोलतायत इथे, जरी त्यांचं बोलणं तर त्यांच्याकडे आम्ही दुर्लक्ष करावा. आणि आमची सुद्धा तीच भूमिका आहे, आम्ही असल्यानं विचारतच नाही, आम्ही दुर्लक्ष करतोय, कितीही बोला. आणि ज्या दिवशी अशाच प्रकारची बैठक रत्नागिरीमध्ये सुद्धा झाली समन्वयाची, आणि जी संपर्क यात्रा आहे त्यामध्ये सुद्धा असं ठरले की एकजुटीने तिन्ही पक्ष आणि मित्र पक्षांनी एकत्रितपणे या संपूर्ण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागाबद्दल प्रचार यंत्रणा राबवायची आहे, जनजागृती करायची आहे. अन्य पक्ष करत करतायत त्यांचं आमचं काय देणं घेणं काही नाही, त्यांनी आपल्या पद्धतीने करावं. महायुतीच्या समन्वय समितीचा निर्णय असा आहे की कोणत्याही परिस्थितीत की आपल्याला या ठिकाणी निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. खाली कोण बोलतायत याच्यावर आम्ही काय दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचबरोबर जे तळवाड्यामध्ये जो प्रकार घडला आहे, जे काल त्यांनी आरोप केले, त्यांची त्यांना त्या तिथे काय भाग घेण्याची गरजच नव्हती. असे संपूर्ण महा सावंतवाडी तालुक्यामध्ये त्रेसष्ट ग्रामपंचायतीमध्ये सरप आहेत, सरपंच आहेत, बी जे पीचे आहेत, इंडिपेंडंट गावामध्ये गाव विकास आघाडी म्हणून आलेत, आमचे आलेत. पण दीपक भाई असू दे किंवा आम्ही असू दे, आजपर्यंत कुठच्याही सरपंचाला नाहक त्रास होईल अशा प्रकारची कोणतीही भूमिका दीपक भाई किंवा आम्ही कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे घेतलेली नाही. आम्ही नेहमी समन्वयाने केलेली आहे. अनेक बी जे पीचे कार्य सरपंच या ठिकाणी कामानिमित्त या विभागाचे आमदार म्हणून, या भागाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी येत असतात. आम्ही तसा कसा दुजाभाव दाखवला नाही किंवा सावत्र भाव अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली नाही. आणि अशी असताना आज जे काय बोलतायत त्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही, हे बोलतच राहणार आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. आणि ज्या बाबतीत हे जे काय बोलतायत ह्या बाबतीत समन्वय समितीमध्ये वरिष्ठ पातळीवर त्याची सुद्धा नोंद घेतली जात आहे. आणि जे तळवाड्यामध्ये जो काल जो विषय ज्याने जे सन्माननीय पंचायत समिती सदस्यांनी जे मांडले त्या बाबतीत गाव पातळीवर त्यांना उत्तर द्यावं. इथे उत्तर देण्याची त्यांची काय योग्यता आहे ही सगळ्या जगाला माहिती झालेली आहे. आणि त्या दृष्टीने आमचे शिवसेना पक्षाचे जे पदाधिकारी आहेत तळवाड्यामध्ये, तर त्याच ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्येच त्यांना उत्तर देतील अशी संध्याकाळी पत्रकार परिषद आहे, आपण सगळ्यांनी यावं अशा प्रकारची सुद्धा मी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता रत्नागिरीची समन्वय समितीची बैठक झाली संपूर्ण कोकणची आणि संपूर्ण कोकणामध्ये या निवडणुकीच्या संदर्भात समन्वय समितीच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून एकत्रितपणे प्रचार यंत्रणा राबवावी आणि तशा प्रकारचं आज नियोजन संपूर्ण झालेलं आहे. वीस तारखेपासून तसा कार्यक्रम ठरलेला आहे, त्याप्रमाणे आता संपूर्ण कोकणामध्ये होणार आहे, महाराष्ट्रामध्ये होतोय आणि त्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे कार्यक्रम. आणि त्यामुळे जे काही जे काही बोलतायत त्यांना त्या बाबतीत आम्ही काय विचारावं किंवा दीपकभाईंनी विचारावं असं काही नाही, वरिष्ठ पातळीवर त्याची निश्चित नोंद घेतली जाईल. जे काही त्यांना योग्य पद्धतीने कारवाई करतील ते करतील, तो त्यांचा विषय आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या पक्षामध्ये महायुतीचा धर्म आम्ही आजपर्यंत वेळोवेळी पाळलेला आहे. ग्रामपंचायतीत पाळला, कालच्या लोकसभेमध्ये पाळला, कुठेही आम्हाला दुजोबा आम्ही दाखवलेला नाही. ही वस्तुस्थिती असताना नाहक त्रास करणं दीपकभाई हे योग्य वाटत नाही, म्हणून आम्ही, आम्ही आज ही पत्रकार म्हणून आपल्याला विनंती केलेली आहे की हे लोकांपर्यंत समजलं पाहिजे. वेगवेगळे आरोप जात आहेत, वेगवेगळे आता गेले महिनाभर आरोप झाले आहेत, किती सहनशीलता सुद्धा याला मर्यादा असते. म्हणून त्याला सांगतो की ही कोकणाची ही कोकण परिश्रमाची भूमी आहे आणि सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ सुद्धा हा पाटेकराची भूमी आहे. अशा अनेक भूमी या भूमीमध्ये अनेक लोक कोणत्याही पलीकडे आपल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन जर विचार मांडत असेल तर त्याला निश्चितच या ठिकाणची जनता योग्य पद्धतीने धडा शिकवेल असं मी या प्रसंगी आपल्याला सांगत आहे. तक्रार करण्याची आवश्यकता नाही, त्याची त्यांनी नोंद घेतली आहे. वर्तमानपत्रामध्ये आपण लिहित आहे, अनेक मीडियामध्ये जात आहे आणि ते प्रत्यक्ष बघतायत. समन्वय समिती जागृत आहे अत्यंत. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समन्वय समितीने ठरवलंय की संपूर्ण इलेक्शन जो लोकसभेचा अनुभव आणि त्या अनुभवातून आता आपण निवडणुका जिंकत आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणताही प्रकार होता का म्हणजे याची दखल समन्वय समिती घेतल्यामुळे सावंतवाडीमध्ये जे काय काय कोण बोलतायत त्याची सुद्धा समन्वय समिती निश्चित दखल घेईल अशा प्रकारची आमची खात्री आहे.
तो कार्यक्रम झाला म्हणजे राजेश तेलींना उभा करण्यात आला, तसाच प्रकार ह्या इलेक्शन मध्ये होणार आहे काय?
या ठिकाणी
आता तिची सगळी नांदी ही नांदी आहे काय?
ही जी काय त्यांचं चाललेलं आहे त्याला समन्वय समिती दुजोरा देणार नाही याची निश्चित आपल्याला खात्री देतो.
राणेंचा धाक कमी झाला का?
समन्वय समिती नेमकी काय करणार, काय करणार आहे?
समन्वय समितीचा मुख्य उद्देश आहे तिन्ही पक्षांचे आणि मित्र पक्षांचे आहे, त्यांचा आहे की कुठेही विरोधी उमेदवार राहता कामा नये. जो उमेदवार ठरेल, जो पक्ष त्या महासम ह्या महायुतीच्या समन्वय समितीमध्ये जो उमेदवार ठरेल त्या उमेदवाराचं काम करतं. अशा प्रकारची मुंबईमध्ये झालेल्या बैठकीमध्ये
पण गेल्या काही दिवसामध्ये आरोप.
होतात ते त्या पक्षाचे किंवा समन्वय संबंधी संबंधित नाहीत का लोक?
आहेत ना,
कारवाई कुठं? मग ते आरोप करतात आणि ते जवळचे लोक करतात त्यांच्या.
जे करत असतील त्याची नोंद घेतली जाईल.
मग समन्वय काय? समन्वय समिती आपली.
तो त्यांचा प्रश्न आहे की कार्यकर्ता किंवा आपला पदाधिकारी कोणत्या प्रकारे या समन्वय समन्वय समितीमध्ये कोणत्या प्रकारची चर्चा होत आहे ती ती चर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
तुम्ही ह्या लोकांना काढा पक्षातून वगैरे अशी मागणी करणार का समन्वय मध्ये? तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून ह्या लोकांना पक्षातून काढा, हे पक्षात महायुतीमध्ये भेद करतायत, काय करतायत, अशी काय मागणी करणार का तुम्ही?
नाही नाही, तो आमचा विषय नाही, पक्षाचा विषय आहे. तो पक्षाच्या पर्यंत सगळ्या गोष्टी तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, वरिष्ठापर्यंत पोहोचले.